नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारी, उपलब्ध साहित्यात तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये दीड कप तांदूळ घालून घेतलेले आहेत. तांदूळ वापरताना लहान आकाराचा तांदूळ वापरायचा. आता यामध्ये एक वाटी मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. मुगाची डाळ घातल्यानंतर तांदूळ डाळ आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं डाळ तांदूळ मिक्स करून झाले की यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ चोळून धुवून घ्यायची आहे. आपल्याला तांदूळ डाळ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता मी स्वच्छ पाण्याने डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता या धुतलेल्या तांदळामध्ये दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे आहेत. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी दोन गड्डी लसूण सोलून घेतलाय, दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुकलेल्या, दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेत, थोडी कढीपत्त्याची पाने आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत आणि एक इंच आल्याचा तुकडा किसणीने किसून घेतलेला आहे. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. आता हे तेल गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घेतले ते घालून घ्यायची, एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत ते घालून घ्यायचे आणि यामध्येच एक छोटा चमचा हिंग घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. गॅस आपल्याला लहान करायचा आहे. एकसारखं भाजून झालं की यामध्ये दोन गड्डी लसूण जो आपण सोलून घेतलाय तो बारीक आकारामध्ये कट करायचा आणि यामध्ये घालून घ्यायचा. याऐवजी तुम्ही लसणाची पेस्ट वापरली तरी चालेल, पण ही रेसिपी बनवत असताना लसूण जर तुम्ही अशा पद्धतीने लहान आकारामध्ये कट करून घातला तरी रेसिपी खाताना चवीला खूप छान लागेल. आता यामध्येच किसलेलं आलं आहे ते घालून घ्यायचं. आलं घातल्यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि उभ्या आकारामध्ये कट केलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि यासोबतच सुकलेल्या लाल मिरच्या आहेत त्या दोन घालून घ्यायच्या. लाल मिरच्याऐवजी हिरवी मिरची वापरली तरीही चालेल. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जर तुम्ही ही रेसिपी लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची जरा थोडीच वापरा. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो कट केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो घालताना गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हे टोमॅटो कांद्यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत हे टोमॅटो जरा मऊ होत नाहीत तोपर्यंत. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घेतली ती घालून घ्यायची. हळद घातल्यानंतर आपल्याला ही हळद यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे.
हळद जर तेलामध्ये छान अशी परतवून घेतली तर रेसिपीला रंग खूप छान येतो. तुम्ही पाहू शकता हळद घातल्यानंतर आपण तेलामध्ये एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे आणि आत्ताच याला छान असा रंग आलेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट घेतले ते घालून घ्यायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक छोटा चमचा धने पावडर घालायची आहे आणि एक छोटा चमचा गोडा मसाला घालून घ्यायचा आहे. गोडा मसाला घातल्यामुळे ही रेसिपी चवीला खूप छान लागते. आता हे मसाले आपण यामध्ये घालून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला हा मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत या मसाल्यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होत नाही तोपर्यंत. तुम्ही हवं तर यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून गॅस लहान करून याची एक वाफ काढली तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता या मसाल्यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे हा मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे स्वच्छ धुतलेले तांदूळ आणि मुगाची डाळ आहे पाण्यामध्ये भिजत ठेवलेली ती पाण्यासकट यामध्ये घालून घ्यायची आहे. तांदूळ भिजवल्यामुळे अगदी मऊसूद होतात आणि लगेच यामध्ये छान शिजले जातात. आता डाळ तांदूळ आपण पाण्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये अजून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढं तांदूळ आहे त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जर तांदूळ दीड कप असेल तर आपल्याला साडेचार कप यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजेच एक कप वाटीसाठी तीन कप पाण्याचं प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्हाला हा भात अगदी पातळसर खिचडी टाईप बनवायचा असेल तर पाण्याचा एक कप अजून एक्स्ट्रा घालून घ्या, म्हणजे तुमची खिचडी अगदी पातळसर तयार होईल. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे, ऑप्शनल आहे. आता यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी घेतले ते हातावरती क्रश करून यामध्ये घालून घ्यायची. कस्तुरी मेथी घातल्यामुळेही या रेसिपीला टेस्ट खूप छान येते. आता आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. एकसारखं मिक्स करून झाले की याला झाकण लावून याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार तुम्ही याच्या शिट्ट्या करून घ्या. इथे मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या करून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आणि कुकर थंड होण्यासाठी त्यातील वाफ जायसाठी कुकर बाजूला ठेवून द्यायचा. आता या रेसिपीसोबत खाल्ला जाणारा पापड न तळता तळल्यासारखा कसा बनवायचा ते पाहूयात. इथे मी दोन उडदाचे पापड घेतलेले आहेत. एक पापड आपण बाजूला ठेवून देऊयात. ताटामध्ये एक पापड आहे, त्यावरती आपल्याला अर्धा चमचा तेल लावून घ्यायचं आहे. आता हे तेल आपल्याला ब्रशच्या, हाताच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. मी इथे हातानेच पसरवून घेते, म्हणजे एकसारखं तेल या पापडाला लागले जाईल. हाताने तेल लावलं तर जे एक्स्ट्राचं तेल या पापडामध्ये आहे ते आपल्याला काढायला सहज जमतं. ज्या पद्धतीने आपण एका बाजूला तेल लावून घेतलंय तशाच पद्धतीने पापडाच्या दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही पापड तेल लावून घेतलेले आहेत.
आता गॅस चालू करूयात आणि गॅसवरती ज्या जाळीवरती आपण फुलके भाजून घेतो ती जाळी ठेवून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि तेल लावलेला पापड आहे तो यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि चिमटीच्या साहाय्याने हा पापड आपल्याला दोन्ही बाजूने एकसारखा भाजून घ्यायचा आहे. पापड भाजत असताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि चिमटीच्या साहाय्याने हा पापड दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान आलेला आहे. पापड भाजल्यानंतर लगेच आपण गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने सहज सोप्या पद्धतीने जर तुम्ही पापड भाजला तर खाणाऱ्यालाही समजणार नाही तुम्ही पापड भाजलेला आहे का तळलेला आहे. अशाच पद्धतीने हॉटेलमध्येही पापड भाजले जातात आणि आपल्याला वाटतं हा पापड तळलेला आहे. ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा भाजलेला पापड मी तुम्हाला मोडूनही दाखवते. अगदी कुरकुरीत असा क्रिस्पी हा पापड भाजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पापड भाजून झालेला आहे. इथे आपला कुकरही थंड झालेला आहे. यातील वाफ गेली का ती पाहायचं आणि नंतर याचं झाकण उघडायचं. तुम्ही पाहू शकता गरमागरम अशी डाळ भाताची खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी मऊसूद असा हा भात शिजला गेलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा पातळ जर ही खिचडी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही अजून एक कप वाढवलं तरीही चालेल. मी अशा पद्धतीने ही डाळ खिचडी बनवून घेतलेली आहे. गरम आहे तोपर्यंतच एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि यासोबत तळलेला भाजलेला पापड आहे तो घालून घ्यायचा आणि एखादी लोणच्याची फोड घ्यायची आणि गरमागरम हा डाळ खिचडीचा बेत फस्त करून टाकायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.